आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचे संघटन मजबूत करण्याकरिता शिवसेना ठाकरे सेनेच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षामध्ये संघटनात्मक बांधणीसंदर्भात 4 उपनेत्यांच्या नियुक्त्या घोषणा केली आहे. यामध्ये जळगावमध्ये गुलाबराव वाघ, तर सचिन घायाळ जालना पैठण, तर दत्ता गायकवाड नाशिक, सुरेंद्रनाथ बाडमाने रत्नागिरी कोकण उपनेतेपदी त्यांना संधी देण्यात आली आहे. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांची शिवसेनेच्या उपनेतेपदी निवड करण्यात आली असून आगामी काळामध्ये पक्षाचे संघटन मजबूत करण्याचा माझा मानस राहील असा विश्वास त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. आज दिनांक 5 जून रोजी दुपारी 12 वाजता ही माहिती माध्यमांसमोर आली आहे. शिवसेनेच्या उपनेतेपदी गुलाबराव वाघ यांची नियुक्ती करण्यात आली आहे.